विविधतेत एकता नांदणाऱ्या या खंडप्राय देशामध्ये धर्म आणि राजकारणाव्यतिरिक्त दुसरे कोणते प्रश्नच उरले नाहीत का, असा प्रश्न विचारणारी कवी अरुण निकम रचित मार्मिक कविता तमाशा धर्म आणि राजकारणाचा. जणू प्रश्नच उरले नाहीत, जणू प्रश्नच उरले नाहीत ह्या खंडप्राय देशात धर्म आणि राजकारणाव्यतिरिक्त. प्रसारमाध्यम अन दूरदर्शनवर, प्रसारमाध्यम अन दूरदर्शनवर त्यांचीच दिनरात चर्चा असते. मी खरा तो खोटा, मी खरा तो खोटा यावर खडाजंगी होताना दिसते. महागाईने तोंडातला घास पळवलाय, महागाईने तोंडातला घास पळवलाय, नाही शरम कुणाला. शेतकरी कर्जाने बेजार होऊन, शेतकरी कर्जाने बेजार होऊन आत्महत्या करतोय, नाही चाड कुणाला. शिक्षणात धर्माने उडी घेतलीय, शिक्षणात धर्माने उडी घेतलीय, नाही भान कुणाला. धार्मिक स्थळांचे वाद पेटलेत, धार्मिक स्थळांचे वाद पेटलेत, नाही कदर कुणाला. देश एक संघ राहील का, देश एक संघ राहील का, नाही गांभीर्य कुणाला. सत्ताधारी आणि विरोधक, सत्ताधारी आणि विरोधक व्यस्त आहेत एकमेकांचे वाभाडे काढण्यात, कुरघोडी करण्यात, सत्ता खेचण्यात अन सत्तेवर बसण्यात. मेलेले मुडदे उकरून, मेलेले मुडदे उकरून त्यावर पोळी भाजून घेण्यात. सर्व ह्या मातीची लेकरे असती, सर्वच या मातीची लेकरे असती, आपल्या राजकीय फायद्यापायी त्यांच्यात आप-पर भाव का निर्मिती. हरेक धर्म, हरेक धर्म जनकल्याणार्थ मार्गक्रमण करतो, त्यामध्ये वैरभाव कपट कारस्थान कुरघोडीला वाव नसतो. विध्वंस दंगल इतर धर्माप्रती, विध्वंस दंगल इतर धर्माप्रती द्वेष यांना थारा नसतो.
धर्म आणि राजकारण. धर्म आणि राजकारण दोन्हीच्या वाटा असती परस्पर भिन्न. त्यांची सरमिसळ केल्यास त्यांची सरमिसळ केल्यास परिस्थिती उद्भवते करणारी मन सुन्न. स्वार्थापायी माणसा माणसात स्वार्थापायी माणसा माणसात अविश्वास, संशय, तिरस्कार भरल्याने जीव कमालीचा होई खिन्न, जीव कमालीचा होई खिन्न, जीव कमालीचा होई खिन्न. धन्यवाद.